आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब, साहेब काय सांगू नका हो, साहेब, साहेब सांगू नका, साहेब सांगू नका कोण्या, साहेबात काय सांगू नका कोण्या, साहेब म्हणा, समाजाचं बोला, साहेब गेला चुलीत, समाजाचं बोला.
त्यांना जर आपल्याला चर्चा करायची,
साहेब,
आपण असे शब्द
साहेब नका, साहेब नका, साहेब नाही, साहेब नाही, साहेब कोणताच नाही. तुम्ही सांगा, तुमचं तुमचं विचारायला
ऐकू द्या, ऐकू द्या.
मी पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली,
पक्षाची नाही, तुमचं
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
हा सांगा, तुमची
माझी भूमिका मी तुमच्या सोबत आहे. या
सोबत नाही,
सोबत नका हो. सोबत काय करायचं आमच्या सोबत नका राहू तुम्ही, आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही 5 जण झाली
आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं.
तेच ऐकून घ्या.
आपण आधीच सांगितलं, आपण त्याच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही.
अरे एक एक जण बोला, एक एक जण बोला.
आम्हाला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका
व्यवस्थित बोला त्याला,
सोबत म्हणाल तर
आणि तुमची भूमिका 50%च्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे. या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत.
का नाही एवढं
आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत, एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
आमदार साहेब समाजासोबत नाही, गोल गोल उत्तर नको साहेब.
समाजासोबत अजिबात नाही.
तुमच्या
गोल गोल उत्तर नको.
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो, इंडिया आघाडी,
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, दोनच मिनिट मी बोलतो.
इंडिया आघाडी जी मागणी
तुम्ही पार्लमेंटमध्ये एक मिनिट फक्त, एक मिनिट. तुम्ही पार्लमेंट, मी ऐकतोय, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
शरद पवार साहेबांच्या 15 दिवसाखाली
मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. अरे 2 मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु 50%च्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे, आम्हाला ते मान्य नाही.
आणि लोकसभेत
तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या, आम्हाला सांगा मराठ्यांना 50%च्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
50%च्या आतमध्ये कसं घेता येईल?
ही आमची मागणी आहे.
ऐका
आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या पायानं विजय झाला, पण याच्यासाठी
ऐका,
हा, आता त्यांना बोलू द्या.
तुम्हाला तुम्ही झोपेत राहू नका.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू,
येणाऱ्या विधानसभेला
हा, बोला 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 बोला, हा बोला, हा बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू, तुमचं सगळ्यांचं झालं. पार्लमेंटमध्ये जी भूमिका, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण यासाठी मांडतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, TMCचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी तशी एक मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे.
ए थोडं 2 मिनिटं थांबा रे.
म्हणजे जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच 50%च्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
आपलं
तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर आहे.
आता महाराष्ट्र पातळीवर.